घर बोलू.
तू विचारलं का पप्पाला टेंट? चल बरं टेंट बघ.
पण कुठे आहे ती?
काय म्हंटले पप्पा?
अच्छा अच्छा.
नाही आणले म्हणे का?
ते त्याला ती मच्छरदाणी आणली ना गोल.
हम्म.
हा, मला रातभर मच्छर चावत राहते.
म- हा, मग त्यालाच टेंट म्हणता, मोठा टेंट.
अरे ते मला नाही पप्पा, ते मच्छर मला चावते नाही जोरात.
हम्म? हे लाव. आहा.
हा हा, माझा हिरो ग, किती क्यूट दिसत.
फोटो काढ, फोटो घालून फोटो काढ.
किती क्यूट क्यूट. आले वा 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 वा.
हम्म.
काढू मी तुझ फोटो काढू की?
हा, हात काढ, हात.
खायचे खायचे.
काय आहे का?
कपडे माझे, माझे,
अरे तयारी.
माझे
हा?
तुझे पण.
भात भात खायला लगे उतरायची तयारी. हा, भात खायचा.
छोटे बाईकी.
कसं पळाला.
तुला खायचंय का? इकडे इकडे.
चला.
नाही पप्पा, नको.
ब्ल्यू ब्ल्यू आणायचं साठ केला का? पिंक मुलींना असतं. पिंक मुलींना असतं का रे?
माझं जॅकेट आहे, माझं माझं ते पाण्या
हा का रे devansh, पिंक पिंक कोणला असतं? मुलींना असतं का?
नाही.
मग हा, मुलांना मुलांना काय असतं?
हा, मुलींना.
पिंक पिंक आणलंय वाटतं चिवला.
मुलांच्या पिंक
जाऊ दे मग, तुला दुसरं पण आणलेलं आहे आपण उद्या सकाळी तुला सरप्राईज.
छान पाव.
येत असंच आणलं रे टाइमपास.
सहा.
ओहो, म्हणजे बालाला काय झोपायला.
मच्छर छान छान.
को अरे बापले, बघ किती मोठी मोठी आहे. इकून पकड रे. अरे पकडता का हो? तिकून पकडता का? हा हा, पकड तिकडं वर. आता हो. आय आय बापरे, अरे बापरे, ते एकाचं काम नाही दिसत. मी असंच टेंट पाहिला होता हो. मच्छरदाणी सारखा असंच का हो?
हम्म.
हा?
हा, कर चौकोन.
मम्मा मम्मा, बघ ना, आता मला रक्त काढलं.
होत नाही ना. ओ बाळा, का रे भार्गव, दादाला काऊन मारतो तू?
होय होय devansh बुवा.
आहा आहा, सगळ्यात मोठा टेंट कोणाकडं?
देवांशकडे. सगळ्यात मोठं टेंट देवांशचं. छोट छोट नाही.
आहा, काय मजा आहे बाबा एका पोराची.
अयो.
हो.
कसा आहे मग टेंट? ए पोरा, का काढ राहिलं रे? हे तर लय आगाऊ आहे. नमुना एवढा एवढाच पण
नमुना
बस का?
शहाणा तर लय.
एवढं एवढं
हे पोरग लय आगाऊ झालं हो. पाहिलं कसं उचकवलं? जीव जीव तर एवढा एवढा होता तर लय. नको भार्गव, मग मार खाशील दादाचा. दादा देईन फटके ठेवून.
ते बघ, ते बघ, ते बघ.
काढायला नाही ते. हा का? जा पप्पाकडे पळ.
आम्ही जा- जालन्याला जाऊस
काय सांगू त्याला, कळत असेल तर सांगू. त्याच्या आता त्यांनी त्याच्यात अडकून घेतलं.
एवढी सवय झाली ना एवढ्या वर्षाची, वीस पंचवीस वर्षाची, मला झोपच नव्हती येत बिना मच्छरदाणीची.
अरे अरे,
ते बघ ना,
ए गोड्या, थोडं वरण भात खायना रे.
काय करतो?
ते बघ ना.
काय बघू? का करतो? मी येऊ का तुमच्यामध्ये येऊ?
नाही.
येऊ दे मला.
या
ये.
हं, चल इकडं ये, बाहेर ये, चल चल.
त्याला बाहेर काढलं पप्पाने.
बस.
नाही.
हं. निघ.
ते बघ, झाडू घेते.
झाडू काय आणलाय का? अगो अयो
ते कचरा दिसला ना.
जाडून काढायला.
अयो अयो म्हाताऱ्या.
अरे काय पडशील.
No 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 no. नाही पिलू, नाही काढत.
चल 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 तिकडे.
बू. devansh म्हण ना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स बोलणार ना रे, आधी बोलणार रे. सगळे म्हणतात devansh कसा आहे, आणि devansh तर बोलत पण नाही. मग काय करावं आता?
Good morning, friends.
हा, इकडे बघून ना, इकडे बघा. Good morning friend.
Good morning, friends.
हा.
आबरा गिली गिली छू. हा खाना देतो.
हे बघा आमच्या पिल्लूचं टेंट हाऊस.
आपका खाना लो.
दे दो.
दूध टाकली.
हम्म रिटर्न दो.
माझे
बघा किती छान वातावरण झालेलं आहे इकडे.
तुम्ही नाही जाणार ना?
नो, नाही जात आम्ही. बाबांनी मस्त बाबांनी गाडीवर पाणी मारलंय. बघू शकता वातावरण कसे सुंदर वातावरण झालं, असे झाड वगैरे. तिकडे थोडस धुकं पडल्यासारखं पण आहे. आणि आता साडेआठ वाजले, आम्ही आता उठलोय. दूधवाले आले खाली. चिकन आपल्या मटनची भाजी तर इथं मी खोबरं बारीक करून घेतलंय, आपलं बारीक करायचंय, खोबरं भाजून घेतलंय आणि इकडं कांदा भाजून घेतला आणि हे लसूण काढलं. तर आता मी दळून घेणार आहे. आणि इकडे भार्गवला त्याचे पप्पा झोपी लावताय. devansh गेला बाहेर. हे बघ ऐकत नाही devansh. भार्गव हे बघ कसं उभं. काय रे बुबू आहे? राणी बुबू आहे का खाली? हा राणी बुबू आहे खाली का रे भार्गव? चू चू चूचा खोपा बघ, ते बघ चिऊचा खोपा किती मोठा बनवला.
गोबो
आतापासून सुरुवात का जुने खोपे
काय जुने असतील.
किती हो?
हम्म.
हम्म हा आम्हाला लय सर्दी झाली. चला आता मी पहिला मसाला बारीक करून घेते, तोपर्यंत बाबा मटण घेऊन येतील. devansh बाबांबरोबर गेलाय. आता पटपटावरून घेते मी.
पिशवीत नाही पाहिजे, पिशव्यातून लगेच बाहेर काढल्यास.
devansh आणि भार्गवसाठी काढलं होतं चिकन आणि इकडं आता शि शिजलंय. तर याच्यामध्ये मी आता मसाला परतवते. मसाला परतवल्यानंतर एक मसाला टाकणार आहे सगळा आणि मग हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात टाकून देईन आणि इकडे सुक्कं करून घेईन. मी सुक्कं बनवले, आता सुक्कं शिजलंय मस्तपैकी आणि इकडं मटण झालंय तयार. आता उकळी आली का मग बंद करून टाकीन. मस्त अशी तरी पण आली त्याला, बघू शकता तुम्ही. आणि इकडं सुक्कं मस्त असं.
चलो आता आम्ही पटकन जेवण करून घेतो. झाले आणि आम्हाला बाहेर पण जायचं भार्गवला देवांशला घेऊन. झाले आता माझा इकडे स्वयंपाक, सुक्कं चिकन पण झाला आणि भाजी पण झाली. आता आवरून घेतो पटकन आणि बाहेर पण जायचंय आम्हाला थोडंसं. काहीच नाही करू. <laughs> कशी खेळतो तू? कशी खेळतो?
आणि तो झाला ते मग मोठा झाला. अरे नाही, ते सायकल हात नाही लावायचं, ते मोठा आहे ना म्हणून. मी पण मोठा आहे, मी तुझा भाऊ आहे, मी पण मोठा आहे. अरे तू नाही आहे तर ये हुए तू तू आहे पण आज तो मोठा झाला नाही, मोठा झाला मी. हा खूपच क्यूट आहे, क्यूट आहे हा खूप.
हा हा क्यूट आहे.
माझी आई पण म्हणते.
हा ना दीदी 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 ना दीदी.
लागते.
कंपनीमध्ये माझी गाडी वाळूला खराब झाली, त्याचं इंजिन खराब झालं, मग ते मेकॅनिकला बोलवलं.
इकडे इकडे इकडे.
मला असेच माती खेळायला पाहिजे.
<laughs>
तो रोज रोज माती खेळतो. ते बस, तर तुझ्या घरी जाऊ. अरे आता नाही. घाण आहे.
ते फेकून द्या.
फेक फेक
शी शी फेका फेका शी फेके शी.
ओय.
फेक ते कोणी वापरलेला असतो ते.
नाही आपलंच आहे नवीन मास्क आहे ते पडलेलं.
अरे डान्स.
चला गाडी आली गाडी आली. सरका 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 सरक.
मी सॉरी.
गाडी बघत जाणार. त्याचं डोकं दुखतंय देऊन तो. तू काय करतोय? हम्म क्या कर रहा है तू? क्या कर रहा है तू? हम्म? इकडं इकडं खेळा, बाहेर खेळा. चला चला.
चांगली रोल झाली आहे. सांगू तू कुणी, सांगू तू घरी यार.
<laughs> चला इकडं बाहेर खेळा बाहेर.
मम्मी
चल बाहेर बाहेर बाहेर.
अये.
चलते दीदी बरोबर.
अरे वा, अरे वा, अरे वा. कसं खेळत आहे तसंच. हा? व्यवस्थित खेळायचं, व्यवस्थित. चला.